Kiran Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी मऊ लुसलुशीत जाळीदार मालवणी आंबोळी बनवणार आहोत. अगदी योग्य प्रमाणात बनवा, आंबोळी ही परफेक्ट होणारच, बिलकुल बिघडणार नाही. तर त्यासाठी घेतलं आहे मी एक छान असं काचेचं पॉट आणि त्यात आपण घालायचं तांदूळ. तर साधारण मी 2 कप तांदूळ घेतलेले आहेत. आता हा तांदूळ तुम्ही कोणता घ्यायचा, कुठलाही घेतला तरीही चालेल. जर तुमच्याकडे थोडा जाड तांदूळ असेल तो घेतला तर अतिउत्तम, पण आता मी हा घरातला जो आपला रेग्युलर तांदूळ असतो तोच घेतलेला आहे. आणि आता आपण यात घालायची उडदाची डाळ. तर इथे मी 0.75 कप उडदाची डाळ घेतलेली आहे, म्हणजे 2 कप तांदूळ आणि 0.75 कप उडदाची डाळ घेतलेली आहे. अगदी याच प्रमाणात बनवायची. आणि अर्धा कप मी मेथीदाणा घेतलेला आहे, तो सुद्धा आपण त्यात ॲड करायचा, पाणी घालायचं आणि ही डाळ आणि तांदूळ 3-4दा आपण मस्त अशी स्वच्छ धुवून घ्यायची. यावर जी काही माती धूळ असेल ती निघून जाईल आणि असतेच थोडी धूळ माती ती निघून जाईल. त्याकरता मस्त असं 3-4दा याला स्वच्छ धुवून घ्यायचं, हलकंसं हाताने घासून घ्यायचं. तर इथे मी डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेतले. पाणी बघा अगदी क्लीन आलेलं आहे. आणि आता हे आपण झाकून ठेवूया 5-6 तासाकरता, म्हणजे डाळ आणि तांदूळ आपले छान मस्त असे भिजल्या जातील. तर 7 ते 8 तासानंतर आपण बघूया, तर डाळ आणि तांदूळ आपले असे मस्त असे भिजलेले आहेत छान. तर आता हे आपण पाणी फेकून द्यायचं आणि आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी घेतला आहे अर्धा कप पोहा, आपला हा जाड पोहा आहे, धुवून घेतला स्वच्छ आणि त्याला 1-2 मिनिट असं पाण्यात भिजवून ठेवलं, लगेच भिजला जातो, याला फारसा वेळ लागत नाही. तर आता हे डाळ आणि तांदूळ आपल्याला वाटून घ्यायचे आहेत आणि सोबतच आपल्याला पोहा पण वाटून घ्यायचा आहे. तर मिक्सरच्या भांड्यात आपण हे डाळ आणि तांदूळ भिजवलेले घालायचे. मिश्रण जास्त आहे तर हे आपण 2 बॅचमध्ये बारीक करून घेऊया. यातच थोडासा आपण पोहा घालायचा आणि थोडं पाणी घालून मस्त अशी पातळ आणि अगदी स्मूथ अशी आपण याची पेस्ट करायची. तर तुम्ही बघू शकता मी ते सर्व असं वाटून घेतलेलं आहे आणि मस्त असं बारीक वाटून घ्यायचं, पाणी घालायचं वाटताना म्हणजे छान असं बारीक होईल. तर आता हे मिनिटभर आपण मस्त असं फिरून घेऊया, म्हणजे पीठ आपलं छान असं हलकं होईल. छान असं मिनिटभर आपण फिरवून घ्यायचं आणि त्यानंतर आपण हे झाकून ठेवूया एक साधारण 7-8 तासाकरता. कुठलीही घरातली जी गरम जागा असेल त्या जागेवर हे झाकून ठेवायचं, म्हणजे छान असं पीठ आपलं आंबोळीला तयार होईल. तर 7-8 तासानंतर आपण बघूया आपलं पिठाची आपली कंडिशन बघूया काय आहे. झाकण आपण तेवढं काढून घेऊया.
आणि तुम्ही बघू शकता आपलं पीठ किती मस्त असं तयार झालेलं आहे. छान त्याला मस्त असे बबल्स आलेले आहेत आणि छान असं पीठ मस्त असं फुललेलं आहे. आणि आंबोळी करता, मालवणी आंबोळी करता असंच पीठ आपल्याला तयार हवं आहे. आणि जे बबल्स आले आहेत याने आपल्या आंबोळीला मस्त अशी जाळी येईल. तर आता हे पीठ आपण एकदा फिरून घेऊया, म्हणजे ते व्यवस्थित एकसारखं होईल. तर एक मिनिटभर आपण हे फिरून घ्यायचं. पीठ अगदी परफेक्ट आपलं तयार झालेलं आहे आणि त्यामुळे आपली आंबोळी पण अगदी व्यवस्थित होईल आणि अगदी याच प्रमाणात बनवायची. तर इथे मी फिरून घेतलेलं आहे आणि आता यात आपण घालायचं मीठ. मीठ तुम्ही अगदी चवीनुसार, गरजेनुसार तुम्हाला किती हवं तेवढं तुम्ही मीठ यात घालू शकता. मीठ घातल्यानंतर परत एकदा आपण हे थोडंसं फिरून घेऊया, म्हणजे मीठ सगळीकडे व्यवस्थित मिक्स होईल. तर इथे पीठ आपलं तयार आहे आणि आता आपण लगेच आंबोळी करायला घेऊया. तर इथे मी घेतला एक लोखंडी तवा. जर तुमच्याकडे नॉनस्टिक असेल तोही वापरला तरीही चालेल. त्यावर लावला आहे मस्त तेल आणि तवा सुरुवातीला छान गरम करायचा, नंतर गॅस मिडियम करायची आणि साधारण 1 ते 1.5 चमचा आपण पीठ त्यात घालायचं आणि अगदी हलक्या हाताने फिरवायचं. चमचा आपल्या तव्याला टच होता कामा नये, अगदी वरचे वर आपण हे फिरवायचं. तर तुम्ही बघू शकता छान मस्त अशी जाळी आलेली आहे आणि वरची बाजू ड्राय होतपर्यंत आपल्याला हे असंच ठेवायचं आहे. आणि थोड्या जाडच करायच्या, अगदी पातळ करायचे नाही. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी जाळी आलेली आहे आणि वरची बाजूसुद्धा छान अशी ड्राय झालेली आहे. तर आता आपण हे पलटून घेऊया आणि तुम्ही बघू शकता मस्त असा सुरेख रंग आलाय. सगळीकडून चारही बाजूनी ती व्यवस्थित छान अशी भाजली गेलेली आहे. आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपण एक ते 1.5 मिनिट आपण ते शेकून घेऊया, भाजून घेऊया. आणि इथे मस्त अशी मऊ लुसलुशीत मालवणी आंबोळी, जाळीदार आंबोळी छान अशी तयार झालेली आहे. आणि आता आपण ही काढून घेऊया. तर दुसरी आपण असंच करूया. तव्यावर छान 1 ते 1.5 चमचा आपण असं पीठ घालायचं, फिरून घ्यायचं आणि छान ते ड्राय होतपर्यंत आपण असंच ठेवायचं. गॅस मिडियम ठेवायची. सकाळच्या नाश्त्याला बनवा, मुलांच्या टिफिनमध्ये द्या, चटणीसोबत खूप छान लागतं किंवा एखादी रस्साभाजी बनवली तरीही त्यासोबतसुद्धा खूप छान लागतं. तर ही सुद्धा छान मस्त अशी जाळीदार झालेली आहे. गरज वाटल्यास थोडंसं तुम्ही त्यावर तेल घालू शकता, गरज नाही आहे, वाटलं तर घाला. आता हिला पण आपण पलटून घेऊया आणि ही सुद्धा बघा किती सुरेख रंग आलेला आहे. ही सुद्धा दुसऱ्या साईडने थोडीशी आपण शेकून घेऊया आणि काढून घेऊया. एखाद्या पातळ रस्सा भाजीसोबत तुम्ही ही खा, खूप छान लागते, अप्रतिम लागते किंवा चण्याच्या उसळसोबत सुद्धा खूप छान लागते. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा आणि आवडलीच तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि चमचमीत रेसिपी करता बघत राहा Kiran Recipe. धन्यवाद.